प्रणाम. एकनाथ शिंदे यांना आधी पत्ता लागू न देता, समजू न देता, कळू न देता, गुपचूप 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 असं सगळं कट कारस्थान, षडयंत्र नाही म्हणत मी आता आपल्याच लोकांनी केलं म्हणून, पण अजितदादांना <coughs> मोदी शहांनी बरोबर घेतलं. एकनाथ शिंदेने आधी कल्पना, आधी समझोता केला, आधी वाटाघाटी केल्या, आधी सेटिंग केलं आणि नंतर सेटिंग केलं. आता ते बेटिंग ठरतंय का असा एक हे पण व्यत्यास मला तुमच्यासमोर गंमत म्हणून मांडावासा वाटतो की ते सेटिंग बेटिंग ठरतंय का, म्हणजे जुगार ठरतोय का? तुम्ही शिंदेना विश्वासात नाही घेतलं, इथे फडणवीसांनी बाजूला ठेवलं त्या वाटाघाटीतून, कारण फडणवीस नडतील अजितदादांना अशी भीती वाटली असेल यांना एखाद्या, कारण अजितदादा वगैरेंना एक्सपोज करण्यामध्ये आघाडीवर होते ना फडणवीस, मध्ये एखाद्या ते विरोध करतील अजितदादा, म्हणून त्यांना बरोबरच घेतलं नाही त्या वाटाघाटीत. परस्पर दिल्लीवाले वाटाघाटी करून मोकळे झाले, अजितदादांना पॅराशूटने डायरेक्ट उतरवलं महाराष्ट्रातल्या सत्तेमध्ये. तर अजितदादांना बरोबर घेण्याचा हा निर्णय जो आहे तो शिंद्यांना तर अजिबात आवडला नाही. मला माहिती आहे, बऱ्याच जणांना ते काय मला म्हणजे मला माहिती असं काही नाही, हे काय काही गुपित उघडी गुपित असतात. तर तसं शिंद्यांना कधीच आवडलं नाही अजितदादा बरोबर आले हे. त्यांचं पहिल्यापासून म्हणजे पहिल्यापासून नव्हतं, नंतर जेव्हा कळलं तेव्हा त्यांना त्यांचं पक्षश्रेष्ठींनाही त्यांनी विचारलं की सरकारला आता चांगलं बळ आहे आमचं दोघांचं मिळून, कुठेही किती आणखीन पाच पंचवीस फुटले तरी सरकार पडत नाही, पण मग अजितदादांना कशाला घेताय? तर त्यावेळेला त्यांना असं सांगितलं गेलं की नाही, ते लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मोठं उद्दिष्ट भारतीय जनता पक्ष, त्यावेळेला ते चारसो पारची संकल्पना नव्हती अजितदादा आले त्यावेळेला, पण काहीतरी मोठं उद्दिष्ट आहे, त्याच्याकरता अँटी फोर्सेस जेवढे कमी करता येतील, आणि जसं शिवसेना तोडली तसं शरद पवारांनी तोडलं की त्यांची शक्तिपात होईल, कमी होईल शक्ती, आणि हे आपल्याला लोकसभेला फायदे पडेल. त्यामुळे आम्ही लोकसभेचा विचार करून अजितदादांना घेतो, आम्ही महाराष्ट्राचा विचार करून किंवा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत नाही. आता लोकसभा निवडणूक चालू आहे, होते, होणार आहे. अजितदादांचा काही फायदा महायुतीला होतोय का या प्रश्नाचं माझ्याकडून तरी उत्तर आहे अजिबात नाही. पहिली गोष्ट अशी, अजितदादा त्या बारामती बाहेर जायला तयारच नाही. त्यांना म्हणजे उद्धवला फक्त जगामध्ये अर्जुनाच्या डोळ्यासारख्या वहिनी दिसत होत्या, रश्मी वहिनी, त्याच्या पलीकडे त्याचं जग जातच नव्हतं. आणि गेलं तर फार फार तर तेजस आणि आदित्यपुरतं जात होतं.
म्हणजे मी आणि माझी दोन मुलं आणि माझी बायको याच्या पलीकडे जात नव्हते. अजितदादा तर फक्त वहिनींमध्येच अडकलेले दिसतात. एखादा नवजात नवविवाहित, नवजात नाही काय वाटेल ते शब्द वापरतो कधी कधी, नवजात नाही, नवजात म्हणजे नव्याने जन्मलेला, नवविवाहित म्हणायचं तुम्हाला. एखादा नवविवाहित तरुण जसा आपल्या प्रेयसीचं रूपांतर पत्नीत झाल्यानंतर तिच्यात अडकून राहावा, तसं हे राजकीय प्रेम प्रकरण, लव्ह अफेअर खूप रंगात आली. पण ती त्यांच्या दोघांपुरतीच आहे आणि ती बारामतीपुरतीच आहे. ते ते बाहेर त्या प्रणयी जोडप्याला जसं कळत नाही बाहेर काय जग आहे वगैरे, तसं यांना बारामती बाहेर काही जग दिसतच नाही. मी माझी बायको ती निवडून आली, माझ्या जीवनाचं सार्थक झालं, असं झालंय ते. तर नाही ना उपयोग त्यांचा काही. पर तटकरे कसं आहे की तटकरे अजितदादांबरोबर जरी आता असले, त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष असले, तरी तटकरे स्वतंत्रपणे पण भाजपत यायला तयार होते. म्हणजे तटकरे हा विषय अजितदादांबरोबर राहिलाय आज, पण तो भाजपमध्ये असा पण येणारच होता. त्यामुळे फार काही तटकरे आले म्हणून फार हे नाही. आणि त्यांच्या मंत्रिमंडळामधले बरेचसे सहकारी जे ताकदवर मंत्री म्हणून आज मंत्रिमंडळात आहेत महायुतीच्या, त्यांच्यापैकी अनेक जण सांगितलं असतं की आले असते इकडे भाजपमध्ये. पण मग अजितदादांना घेऊन फायदा झाला का तोटा झाला? हम्म, अचूक शब्दात आणि फार काही अतिशयोक्ती करायची गरज नाही, सरळपणे जर सांगायचं तर तोटा नाही झाला पण फायदाही नाही झाला. हे म्हणजे ते काय म्हणतात ना, आले न जमेत न खर्चात, असं झालं. तुम्ही पटतंय तुम्हाला की अजितदादांना घेऊन भाजपचा किंवा महाराष्ट्रातल्या महायुतीचा काही फायदा झाला किंवा शिंदे फडणवीसांना काही फायदा होतोय असं वाटतं तुम्हाला? मला नाही वाटत. पण तोटाही नाही झाला. ते आल्यामुळे काही तोटा नाही झाला, मनसे आल्यामुळे तोटा झाला. ते उत्तर भारतीय जरा डिस्टर्ब आहेत, आता मी माहिती घेतोय तर. Anyway, this is my conclusion. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.